तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र Ajay Avhale, आपला कृषी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण आलेलो टोमॅटो प्लॉटवरती. टोमॅटो प्लॉट हा 75 दिवसाचा झालेला आहे. तर या 75 दिवसाच्या प्लॉटला जे नियोजन करायचे आहे, हा प्लॉट फुलोरा आणि फळधारणा अवस्थेतील जी व्यवस्थापन आहे ती व्यवस्थित करायची आहे. या अवस्थेत झाडाला योग्य पोषण आणि कीड रोग नियंत्रण खूप महत्त्वाचं असते. जमिनीत प्रमाणात ओलसर ठेवावे आणि ड्रीपद्वारे खत व्यवस्थापन करावं. या टप्प्यात आपल्याला 13-0-45 एकरी 3 किलो कॅल्शियम ऑक्साईड 500 मिली व बोरॉन 500 ग्राम हे आपल्याला एकरी द्यायचे आहे. यामुळे फळाची साईज आणि रंग सुधारतो. त्यानंतर आपल्याला कीड व रोग नियंत्रण हे खूप महत्त्वाचं आहे. या स्टेजला फुलकिडे, तुटा, फळमाशी नियंत्रणासाठी शक्यतो शिनवा, बिटरगार्ड, ग्रासिया, धनुसान यासारखी कीटकनाशके वापरावीत. पानावर डाग किंवा पिवळेपणा दिसल्यास अँटीबायोटिकमध्ये कासुबी, स्टेप्टो, त्यामध्ये आपण कर्जेट, फोलिओगोल्ड, इक्विशन प्रो अशी बुरशीनाशके एकत्रित करून फवारणी करावी. त्यानंतर फळाची गुणवत्ता टिकवण्यासाठी दर ते 10 दिवसांनी संतुलित फवारणी करावी. नियमित <clears throat> निरीक्षण करून रोगाची लवकर ओळख व नियंत्रण केल्यास उत्कृष्ट उत्पादन मिळते. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि आमच्या चॅनलकडून नवीन नवीन माहिती मिळवत राहा. धन्यवाद.